या, या, इकडे या. या.
या. थोडं येऊ दे, GM साहेब या.
या, इकडे या.
करायचं काय? या भ्रष्ट बीडीओचं करायचं काय? ह्या लाचार बीडीओचं करायचं काय? घरकुलाचे पैसे अरे हरामखोरा देत कसं नाही? अरे हरामखोरा देत कसं नाही? अरे हरामखोर बीडीओचं करायचं काय? अरे हरामखोर बीडीओचं करायचं काय? 4 महिन्यापासून बंद असलेल्या पैशाकडे दुर्लक्ष करणाऱ्या आमदारचं करायचं काय? अरे या हरामखोर प्रशासनाचं करायचं काय? शिवसेनेचा, शिवसेनेचा. अरे उद्धवजी.
गोरगरीब जनतेसाठी मोदी आवास योजना, PM Awas Yojana असेल, रमाई असेल, या सर्वच घरकुलाच्या बाबतीमध्ये या ठिकाणचे जे कंत्राटी अभियंता आहेत ते गावोगाव फिरून 15,000, 20,000, 10,000 असे लोक पैसे जमा करतायत आणि ही पैसे सगळी रक्कम जोपर्यंत बीडीओला पोहोचणार नाही तोपर्यंत ते बिल डीएससी मार्फत टाकल्या जात नाही. आता आम्ही भ्रमणध्वनीवर त्यांना संपर्क साधला, त्यांना विचारलं, बा तुम्ही साहेब पैसे का नाहीत? ते म्हणतात की बा देगलूर, नायगाव आणि कंधार या 3 तालुक्याच्या डीएससीचा प्रॉब्लेम आहे. हे काही बीडीओ नवीन नाहीत, याची डीएससी अप्रूव्ह झालेली आहे, परंतु हे केवळ आणि केवळ एवढा भ्रष्ट माणूस आहे. तुम्हाला सांगतो मी, संबंधित तालुक्यामध्ये 15 विभागातले सगळे बोगस काम करण्याचा प्रताप याच्या काळामध्ये घडलेला आहे. मला अशी शंका यायला लागली की या ठिकाणचे स्थानिक राजकारण करणारे नेते त्यांना काय हप्ते देतात की काय, की अतिशय गोरगरीब लोकांचे पैसे. आणि माझ्या स्वतःच्या माहितीप्रमाणे जर विचारलं तुम्ही तर 90% घरं ते लोकांना यांनी 15-15 हजार रुपये घेतले. फार मोठा भ्रष्टाचार आहे. नायगाव जर झाला, नायगावपेक्षाही भयानक भ्रष्टाचार या ठिकाणी झालेला आहे. म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे वतीनं आम्ही याला चेतावणी देतो, आज लवकरात लवकर सुधारणा करून गरिबाचे पैसे जर नाही टाकले तर येणाऱ्या काळामध्ये मोठं आंदोलन होईल. या ठिकाणी आम्ही आमरण उपोषण करू, रस्ता रोको आंदोलन करू आणि याला धडा शिकवू या ठिकाणी.
महाराष्ट्र. गेल्या 4 ते 5 महिन्यापासून संबंधित जे घरकुलाचे पैसे आहेत, रमाई योजना असेल, आवास योजना असेल, मोदी आवास योजना असेल, यांचे पैसे हा संबंधित बीडीओ हा गेल्या 4 महिन्यापासून संबंधित लाभधारकाच्या खात्यावर टाकत नाही. यांचं कारण एक आहे, दिवाळीच्या पूर्वी संबंधित बीडीओ आणि ऑपरेटरने एका एका लाभार्थ्याकडून कुणाकडून 5,000, कुणाकडून 10,000 रुपये घेण्याचं काम यानं दिवाळीच्या पूर्वी केलेलं आहे. काही लोक आता विटाला आणि उसाला कामाला गेलेले आहेत. असं असताना देखील नांदेड जिल्ह्यामध्ये घरकुलाचे पैसे नियमित पडत असताना देखील फक्त कंधार तालुक्यामध्ये ह्या भ्रष्टाचाराच्या लालचेपोटी हा निष्क्रिय बीडीओ पैसे टाकत नाही गेल्या 4 महिन्यापासून. यांच्या निषेधात आम्ही त्यांना काही 4 दिवसापूर्वी निवेदन दिलं होतं. आज देखील तो उपस्थित नाही, कारण तो शर्मिंदा आहे आणि भ्रष्ट कारभार करण्यासाठी जो माणूस पैसे द्यायला येईल त्या दिवशी तो कार्यालयात येतो, असा आमचा शिवसेनेचा आरोप आहे. आणि दुसरी गोष्ट, हा संबंधित माणूस गेल्या आज आम्ही त्यांच्या प्राथमिक स्वरूपामध्ये उपस्थित नसल्यामुळे त्यांच्या खुर्चीला बेश्रमाचा हार घातला आहे. तो बेश्रमापेक्षाही बेश्रम आहे, पण त्यांच्या खुर्चीला बेश्रमाचा हार घालून आज आज निश्चित नोंदवत आहोत. जर यापुढे त्या बीडीओनं लवकरात लवकर घरकुलवाल्याला न्याय नाही दिला तर शिवसेना तीव्र आंदोलन छेडेल आणि शिवसेनेचं आंदोलन कसं असतंय त्याला दाखवल्याशिवाय आम्ही थांबणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो.
पूरचा संबंध असो या पंचायत समितीचा असो, ते भ्रष्टाचाराच्या संदर्भामध्ये सैनिक संघटना हे नेहमीच येत असतं, कार्यरत असते. आज शिवसेनेच्या वतीने घरकुलच्या संबंधामध्ये ते निवेदन देण्यात आले, त्याचं आंदोलन चालू आहे. त्या संदर्भामध्ये आपली माजी सैनिक संघटना काय बोलते?
आज घरकुलच्या संदर्भामध्ये आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाकडून गोरगरिबांसाठी आवाज उचललेला आहे की गेल्या 4 दिवसापूर्वी या शिष्टमंडळाने बीडीओ साहेबांना निवेदन दिलं होतं की सोमवारपर्यंत यांचे बिल देण्यात यावेत. पण हा जो बीडीओ आहे, हा बीडीओ हा आमदारचा दलाल आहे. आम्ही संघटना क्लिअर कट बोलत असतो आणि सरांनी बोलले पण कुठे राजकीय घराण्यामध्ये हप्ते चाललेत काय, तर हा आमदारचा दलाल आहे. कारण हे जे आमदार साहेब आहेत आपल्या मतदारसंघातले आदरणीय आमदार साहेब फक्त येतात, 10-5 गाड्यांचा ताफा आणतात आणि जनता दरबार लावून फक्त जनतेच्या समोर अधिकाऱ्यांना दाब देतात आणि संध्याकाळी फोनवर जैसे ते करून टाकतात. आज जाधव साहेबांना किंवा आदरणीय साहेबांना समोर येण्याची जरूरत नव्हती जर यांनी बिलं टाकली असती तर. पण हा इथला बीडीओ झोपलेला आहे आणि त्याला झोपी घालण्याचं काम इथले आमदार साहेब करत आहेत, त्याच्यावर कंबळ टाकत आहेत की याला थंडीमध्ये काही त्रासच होऊ नये म्हणून. मी आमदार साहेबांना विचारत आहे, साहेब तुम्ही कोणत्या मुद्द्यावर येता कंधारमध्ये विकासाच्या मुद्द्यावर? आज आमचे घरकुलचे जे बिल आहेत ते तुम्हाला सरकारने दिलेले पैसे जर तुम्हाला लाभार्थ्यांच्या हातात देणं होत नाही तर कुठला विकास? आणि याला जबाबदार फक्त आम्ही संघटना तर म्हणतो इथले आमदार साहेब आहेत. बीडीओ काहीच करत नाही, बीडीओला कोणाची दहशत नाही, बीडीओला कोणाची वचक नाही, म्हणून हे बिल रुकलेले आहेत. आज फक्त कंधार तालुक्याची डीएससी बंद आहे. आज वाटलं तर चिखलीकर साहेबांचा कुठे फोन लावला तर एका दिवसामध्ये काय होऊ शकतं, पण यांना करायचं नाही. जनतेला आणि आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना परेशान करून इथलं प्रशासनाला दादा बनवून ठेवायचं आहे. म्हणून मी आदरणीय उद्धवराव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांनी जे आज जे कार्य करण्यासाठी समोर आले त्यांचं अभिनंदन बी करतो. आणि इथून पुढे अशी कुठल्याही जरी पक्षाकडून यांना कुठं जरी काय जरी आंदोलन उपोषण करायचे असेल तर माजी सैनिक संघटना यांच्या सोबत राहील. जय हिंद, जय भारत.